तुम्ही माहिती मला सगळे माझ्या फेसबुकला तुम्ही हायत म्हणून जॉईंट असून सुद्धा लाईक करीत नाहीत, कमेंट करीत नाहीत. लाईक कमेंट नका करू भलेही, पण शेअर जरूर करा, सगळ्यांपर्यंत पोहोचवा हा व्हिडिओ. कारण की हा नवरा असलाय की पोरांना दिलेला पैसा माघारी मागवतोय. इतका राग आलाय मला आणि इतकं म्हणजे रडले ना, एवढा राग ये तुझ्या जिंदगीवर. माझ्यावर थुकतो काय? मी पब्लिकला सगळ्या सांगणार आहे आता तुझा रंग असली रंग कसला आहे तो, समजलं का? सांगायचं नव्हतं मला हे पर्सनल, पण आता सांगावं लागतंय पाहुण्या रावळ्यासाठी. थू तुझ्या जिंदगीवर. तू दुसऱ्याला तू करतो होय आणि माझे पैसे दे म्हणतो होय. तू काय बाप आहेस का नराधम आहेस तू? मंडळी, तर खूप सारे पाहुणे रावळे म्हणजे असे ओळखीचे सगळे म्हणत होते मला की तुझ्या नवऱ्यावर तू नाराज आहेस, तुमचे काय भांडणं असतील ते असतील, पण तू पोरांना बोलून द्यायला पाहिजे. तर मी त्यांचं ऐकून एक महिना झालं पोरांना बोलून देत होते. तर पोरं बोलायची, मग त्याचे स्वतःचे लेकर आहेत म्हणल्या त्याने थोडाफार खर्च केला असेल, दिले असतील कधी 500 कधी 1000. तर तो मला आज म्हणतोय माझे पैसे वापस दे, आणि पोराला म्हणतोय माझं नाव कशाला लावतोस मग? ए अरे ए ए ए माझं कशाला नाव लावतो रे तुझ्या मागं? पोरगं म्हटलं मग तो पैदा केलंस म्हणल्यावर तुझं नाही ना लावणार का मी? असा बाप, मी म्हणते असा बाप कुणाचा आहे का? तुम्हीच सांगा. अशाला कसं काय माफ करा? अशा माणसाला कसं काय माफ करा? अशा माणसाची किती फजिती झाली आणि मरायला लागलं तरी त्याला माफ नाही करावं. अशाची असल्याची कधीच क्यू करावं नाही. पण उगं लोक म्हणत होते म्हणून मी बोलून दिलं. म्हणलं जाऊ द्या, लेकरं बोलून देणार होते, मी लेकरांना गौरव कमी बोलून देणार होते, पण त्यांनी तर काय बाय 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 मलाच काय शिव्या देऊ राहिले. रात्री दारू पिलं होतं ना, मलाच शिव्या द्यायला लागले मरणाच्या. पोरांना शिव्या दिल्या, पोरीला शिव्या द्यायला. पोरांना 12 वर्षात कधीच कुठल्या शिव्या ऐकायची सवय नव्हती आणि कुणाचे बोलणे खायची सवय नव्हती. तसल्या घाण शिव्या दारू पिणाऱ्या माणसाच्या. पोरांना शिव्या देते, मला शिव्या देते आणि थू करते. आता काय सांगू? सगळं इकून बसला, खाऊन बसला, एवढे एकरावर वावर इकून बसला तरी त्याचं मन नाही भरलं. तरी बी माणूस म्हणतो होतो जाऊ द्या, सुधरण काय की 4-6 महिने वर्षभर त्याला द्यावा टाईम, सुधारला तर ठीकच आहे म्हणून माणूस बोलून देत होतं लेकरांना. हे पर्सनल मॅटर नव्हतं सांगायचं मला. पर्सनल मॅटर सांगण्याचं एवढंच कारण आहे, दुसरे लोक मला दोष देतात ना, मी बोलून देत नाही, लेकरांना दूर करते, बापाची माया लेकरांना आणि बापाला दूर करण्याचे मला हक्क नाही काही, असं म्हणत होते ना मला त्यांच्यासाठी. तर असा बाप असतो का कोणता, सांगा तुम्हीच. लेकरांवर खर्च केलेला मग वापस मागतो का? आणि म्हणतो मला माहीत नाही. असं मला असं जवळ असायला पाहिजे होते ह्याला ना. काय सांगू आता मी, असले नराधम कोणाला भेटाव नाही. ह्याला न घ्यायचं भाजायलाच नव्हतं पाहिजे ह्याच्या मायबापानी, आणि एखाद्याच्या लेकराचं वाटोळ करायलाच नव्हतं पाहिजे. हे असले नालायक पैदा करून ठेवते तर दुसऱ्याच्या पोरींचं वाटोळ होतं. मग मला हे सगळं सांगायचं नव्हतं लोकांना. हे लोकांना माहिती असणं लय जरुरी राहतं. सगळ्या पब्लिकला माहिती पाहिजे हो कसं म्हणतोय म्हणून. म्हणतोय तुम्हाला सांगते मी, जास्त काय ना, 2-1 हजार रुपये दिले असतील, फक्त 2-1 हजार रुपये दिले असतील, 2-2.5. ते वापस मागतोय. ह्यो बाप आहे आणि ह्याला लाज वाटते का? मी एवढं 25 लाखाचं ऑपरेशन, भलेही त्याला डोनेशन भेटलं होतं, पोराला डोनेशन भेटलं होतं, हृदयाचं ऑपरेशन झालं, एवढं मोठं ऑपरेशन केलंय मी, पोरगं वाचवलंय, तर ह्याला लाज वाटती का? तो मला म्हणतोय पैसे वापस दे. एवढा व्हिडिओ व्हायरल करा, जे मला ओळखीत आहेत ना पाहुण्या रावळ्यांपर्यंत सगळ्यांपर्यंत पोहोचवा हा व्हिडिओ माझा टोटल. जे जे मला ओळखतात ना पर्सनली, जे जे ओळखतात ना पाहुण्या रावळ्यात.